नमस्कार. आता विषय एक थोडा वेगळा आहे, अतिशहानपणाचा विषय. आता अतिशहानपणा म्हणजे काय नेमकं तो समजून घ्या. कधी कधी तुम्हाला असं वाटतंय का एखादी व्यक्ती तुमच्या तोंडावरती किंवा तुमच्या तोंडापाठीमागं तुम्हाला अतिशहाणा समजतं समजतात प्रत्येकाला असं वाटतं. तर तो विषय काय होतो, आपण ते थोडं मनाला लावून घेतो, त्याला आपल्याला वाटतं जो बोलला अतिशहाणा जास्त म्हणजे, परंतु याचा अर्थ खरंच खरं तुम्ही शहाणे आहात. कारण जी व्यक्ती तुम्हाला म्हणते ना तो अतिशहाणा आहे, याचा अर्थ तुमच्याकडं काहीतरी सल्ला किंवा तुम्हाला एकदम म्हणजे तुम्ही जो निर्णय घेता ना तो तुमच्याकडं भले तो चुकीचा का असाना, बरोबर असो किंवा चुकीचा असो, तुमच्याकडं निर्णय क्षमता आहे आणि तो निर्णय क्षमता तुम्ही घेतली आहे ना, मग त्या व्यक्तीला पटत नाही. ते बारकाईने ऐका, तुमच्याकडं निर्णय क्षमता आहे, तुम्ही चुकीचा का होईना तुम्ही निर्णय केलेला आहे, तो निर्णय घेतलेला त्या पुढच्या व्यक्तीला पटत नाही, म्हणून तो तुमच्या तोंडावर किंवा तोंडा पाठीमागचं तुम्हाला अतिशहाणा म्हणतो. याचा अर्थ तुम्ही शहाणे आहातच. ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची आहे, लक्षात ठेवा बरं का. आता विषय काय होतो माहिती आहे का, जे पाच सहा माणसं असतात ना त्यांच्यात जो निर्णय करतो ना एखादी व्यक्ती किंवा तो चुकीचा असतो, लोक काय म्हणतात, तू अतिशहाणा आहे बस शांत, तू अतिशहाणा म्हणतात ना जे आपल्याला, याचा अर्थ तुम्ही शहाणे आहात, कारण त्या पाच सहा जणांमध्ये तुम्ही चुकीचा काय निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय योग्य निर्णय असू द्या, आणि जर योग्य निर्णय जरी असला तरी तो निर्णय त्यांना पटत नाही, लक्षात ठेवायचं. म्हणून जी लोक तुम्हाला म्हणतात ना अतिशहाणा, तुम्ही शहाणे आहात म्हणून त्यांना ते खटकतंय, म्हणून ते तुम्हाला अतिशहाणा म्हणतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रांनो, आज तुमचा दिवस पुन्हा सर्वांना आनंदीदायक, मला तर जातोयच. आणि दुसरी गोष्ट <laughs> मी म्हणतोय म्हणून ऐकू नका, तुमच्या बुद्धीला पटलं तर घ्या, नाहीतर इकडून ऐका इकडून सोडून द्या. धन्यवाद. हा हा अतिशहाणा त्याचं उत्तर तुम्हाला भेटलं असेल. धन्यवाद सगळ्यांना.